आणि किती रुपयांक गावला आईस्क्रीम?
30 रुपये.
30 रुपये. भरती भरली या. पाणी बघ सगळीकडे येईल पाठी बघ. लाट बघ कसली येता. ए तन्या, तन्याकडे.
मधीच बसत हा, मधी बस.
कुठली? हा काय? तर नमस्कार मंडळी, माझं नाव वेद सोलकर आणि आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता आपण चाललो कुणकेश्वरच्या यात्रेक. तर आता तयार झालोय आणि त्या दिवशी जर टी शर्ट घातलंय, आता चाललो. आता गाडी येऊची, आता गाडीन जातलो म्हणजे टेम्पो, तर टेम्पोन जाऊया. तर चला भेटूया आपण लगेचच. चल बाहेर जाऊया आता घराच्या बाहेर. आता तयारी केली, तर चला. तर गाईस आपल्याबरोबर जॉन पण आलेला आहे. तर हा बघा जॉन और जॉन और ये है तनिष, जॉन बनेगा डॉन. आणि पांडू पण आहे. आणि हा बघा ममता हिला.
मी ममता नाही माहिती नाही.
हा? तर गाईस वैभव पण येऊचा, पण तो एसटीने येणारा. ते का बोलत होते माझ्याबरोबर, पण नाही येत.
गाड्याच घेतला नाही.
कधी नाही घेत नाही बोललोय? हा कधी बोललोय? झाला.
अरे वा पुढे आत.
हा पुढे वाला हो कोण? हा पुढे वाला कोण?
डपळे काय डपळे?
डबल डबल.
हा, डपळे.
जॉन जॉन बनेगा डॉन. खाएगा कौन?
ए होय, ते चप्पल टाक.
आलू बटाटा.
इकडे टाक चप्पल.
तर गाईस आताच निघालो आणि निघालो म्हणजे अजून निघाली नाही, फक्त बसलो आणि सगळे मंडळी चाललो. तर रामा काकाचा टेम्पो. तर हे बघा सगळी मंडळी.
आजी आमका सोडून गेलेली हा.
तर गाईस 2 दिवस असल्यामुळे ट्रॉफिक बघा किती आहे आता.
गाडग्यांचं दुकानच आहे इकडे बघ कसा.
गाडी याचा पुरा दुकान झूम करून दाखवूया. जरा बाहेर गाडी दुकान पुरा झाला. तर गाईस आपण जत्रेत पोचलो. तर बघा. तर गाईस आता आपण शॉर्टकटनी बीचवर चाललो. तर हे बघा पुढे चालली आहेत सगळी जाणार, मी बारकीच जाणार आणि बाकीचे पाठी आहेत सगळे. तर हे बघा. आणि किती रुपयांका गावला आईस्क्रीम?
30 रुपये.
30 रुपये. भरती भरली या पाणी बघ सगळीकडे येईल पाठी बघ. लाट बघ कसली येता. कोण रे? होय बघ लाट बघ, लाट बघ कसली येली.
मुग्धा. अजून आधी ये.
तर गाईज, भरती झाली आणि पाणी बघा योग लागला. हे बघा.
गणेश.
ए तन्या, तन्याकडे.
मधीच बसत हा, मधी बस.
कुठली? हा, काय?
अरे.
तर गाईज, काल लय वेळ झालो योग आणि येऊन डायरेक्ट झोपलंय आणि ब्लॉग काल एंड करूक झालो नाही, तर म्हणून आज ब्लॉग एंड करतोय. तर आजचा ब्लॉग आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नका. तर पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. तर चला, बाय.